मी सचिन शिंदे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जी. प. प्राथमिक शाळा, गोंडेगाव. तीन रंग, तीन रंग, तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. उत्सव तीन रंगाचा आभाई आज सजला. उत्सव तीन रंगाचा आभाई आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, तिरंगा आमचा मान आहे, तिरंगा आमचा मान आहे. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा. तीन रंगाचा आमचा तिरंगा, केशरी, पांढरा आणि हिरवा. नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा. नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा. जय हिंद, जय भारत.